नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपल्या FruitX डाळिंब मार्केटमध्ये जे मालाचे भाव गेले त्याचा आपण थोडक्यात आढावा घेणार आहे. आज आपल्या मार्केटमध्ये डॅमेजच्या दोन ज्या दोन र- राशी राहतात त्यांचे सरासरी रेट आज आठ रुपयापासून ते पंचावन्न रुपयेपर्यंत होते. आता जिथं आपण उभं आहे तुम्ही पाहू शकता, हा सी टू हा सी टू चा माल आहे तो आठ रुपयाने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता यामध्ये. त्यानंतर जो सी वन आहे तो अठ्ठावन्न रुपयाने गेलेला आहे, फिफ्टी एट रुपयाने गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये टिपका माल आहे. त्यानंतर जे आपल्या खरडामध्ये दोन राशी येतात, बी वन व बी टू. आज बी वन व बी टू आपल्या मार्केटमध्ये पस्तीस रुपयापासून पंच्याहत्तर रुपयेपर्यंत गेलेला आहे. त्यानंतरची जी रास येते ती पाच नंबरची रास येते. पाच नंबरची रास आज आपल्या मार्केटमध्ये ती पस्तीस रुपयापासून ते सत्तर रुपयेपर्यंत गेलेली आहे. त्यानंतर जी आपली रास येते ती चार नंबरची रास येते. चार नंबरची जी रास आहे ती आज आपल्या मार्केटमध्ये सरासरी पंचावन्न रुपयापासून पंच्याऐंशी रुपयेपर्यंत गेलेली आहे. आता तुम्ही पाहू शकता, आता जिथं आपण उभा आहे ही रास चौऱ्याहत्तर रुपयाने गेलेली आहे आणि याची तुम्हाला मी साईज दाखवतो. तुम्ही यामध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवू शकतो, टिपक्याचं प्रमाण वगैरे भरपूर आहे, हे पाहू शकता. हा माल सुद्धा त्यामध्ये चालून गेलेला आहे. हा चौऱ्याहत्तर रुपयाने गेलेला आहे, हा जो चार नंबरचा ग्रेड आहे तो. त्यानंतर जो आपला तीन नंबरचा ग्रेड आहे, आज सरासरी आपल्या मार्केटमध्ये तीन नंबरचा ग्रेड हा पंच्याऐंशी रुपयापासून ते एकशे पंधरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता, आता जिथं आपण उभा आहे तो चौऱ्याऐंशी रुपयाने गेलेला आहे. ह्यामध्ये ह्या लॉटमध्ये टिपका आहे, पाहू शकता. त्यानंतरचा जो दोन नंबरचा ग्रेड आहे, दोन नंबरचा ग्रेड आज आपल्या मार्केटमध्ये एकशे पंधरा रुपयापासून ते एकशे पंचवीस रुपयापर्यंत एकशे पंचवीस रुपयापर्यंत गेलेला आहे. आता जिथं आपण उभा आहे तुम्ही पाहू शकता, हे पाहू शकता तुम्ही. आणि जो एक नंबरचा ग्रेड आहे, जो एक नंबरचा ग्रेड आज आपल्या मार्केटमध्ये एकशे पंचवीस पासून एकशे चाळीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. जो आज आपल्या मार्केटचा हायेस्ट आहे तो एकशे चाळीस रुपयांचा आहे. आता तुम्ही जी रास पाहताय ही एकशे तीस रुपयाने गेलेली आहे. ह्यामध्ये टिपका वगैरे तुम्ही पाहू शकता, साईज याची चांगली आहे.
त्यानंतर आपण अजून एक जो लॉट आहे ज्यामध्ये थोडा ॲव्हरेज माल आहे त्याचा आपण रेट बघणार आहोत. यामध्ये तुम्ही पाहू शकता ही जी गोटी आहे ती पन्नास रुपयाने गेलेली आहे. यामध्ये थोडं मिक्स मटेरियल आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या साईजचं पूर्ण मटेरियल आहे, ह्या टाईपचं मटेरियल आहे जे की एकशे दहा ग्रॅम पर्यंत एकशे वीस ग्रॅम पर्यंत बी फ्रूटचं वजन आहे यामध्ये. त्यानंतर जी चार नंबरची रास आहे जिथं आपण उभा आहे ती चार नंबरची रास आहे ती त्र्याहत्तर रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही तुम्ही पाहू शकता ही रास. त्यानंतर जी जी ह्यामधली तीन नंबरची रास आहे ती तीन नंबरची रास एक्क्याऐंशी रुपये किलोने गेलेली आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये मी तुम्हाला फ्रूट दाखवतो. त्यामुळे थोडं सनबर्न पण आहे, टिपका पण आहे, थ्रिप्स पण आहे, तुम्ही पाहू शकता. हा जो लॉट आहे तो एक्क्याऐंशी रुपये किलोने गेलेला आहे. आणि त्यानंतरचा जो दोन नंबरची रास आहे ती दोन नंबरची रास एकशे वीस रुपयाने गेलेला आहे, तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.